माझी पहिलीच वेळ आहे. गुड आफ्टरनून सर्व, कसे आहात तुम्ही सर्व? कसं चाललंय प्रिपरेशन? आणि सर्व आता तुम्ही डिस्क्रिप्टिव्हची तयारी करताय. आता यावर्षी प्रिलिम्स झाली तुमची राज्यसेवेची, कशी झाली? मस्त, एवढा ठीक आहे. तर आता दोन एक्झाम आहे, एक राज्यसेवा आणि फॉरेस्ट सर्व्हिस. आता मागच्या वेळेस कसं होतं, लास्ट इयर होतं ऑब्जेक्टिव्हचं, कॉम्पिटिशन दोघीकडे असणार आहे, पण तुम्हाला स्मार्ट असलं पाहिजे एवढं की तू समजलं पाहिजे की तुम्ही कोणती एक्झाम टार्गेट करावी. आता मला माहिती होतं, माझं मी UPSC बॅकग्राऊंडचा, डिस्क्रिप्टिव्हची तयारी झालेली आणि मी ऑब्जेक्टिव्ह मध्ये जास्त वेळ टिकू नाही शकत किंवा टिकणार नाही, कारण की मुलं तयारी खूप असते. म्हणजे आता पेठेतले आता मित्र वगैरे असतात, त्यांचे खूप मार्क्स यायचे, माझे तेवढे यायचे नाही. मग मी म्हटलं आता ही डिस्क्रिप्टिव्ह आहे फॉरेस्टची आणि ऑप्शनल पण तेच आहे. मी I F एसचे दोन मेन्स दिले आहेत, त्यामुळे मला कल्पना होती की कसा अप्रोच असला पाहिजे. तर मी तुम्हाला काही बेसिक गोष्टी सांगणार जेणेकरून तुम्हाला एक आयडिया येईल की अप्रोच कसा असला पाहिजे किंवा काय नाही केलं पाहिजे किंवा काय केलं पाहिजे. अं, बघा मित्र मित्रांनो, काय हे तुमचे आता फॉर्म भरले असताना दोन ऑप्शन तयार असणार, कोणते ते टाकले, कोणी अनावधानाने वेगळे टाकले असतील, पण आता ऑप्शन नाहीये, तुम्हाला त्याची तयारी करावी लागणार आहे. तर पहिलं एक आहे स्टडी मटेरियल. कुठे? एक स्टडी मटेरियलची अवेलेबिलिटी किती आहे मार्केटमध्ये. फॉर एक्झाम्पल तुमच्याकडे ॲग्रिकल्चर ऑप्शनल असेल, ॲग्रिकल्चर ऑप्शनलचे कोणते आपण पेपर वन पेपर टू त्या हिशोबाने सिलेबस वाईज पॉईंट कव्हर होतात का, त्या स्टडी मटेरियलमध्ये आहे का, सगळं बघायचं आहे. हे झालं पहिली गोष्ट. आणि दुसरं आहे की त्याच्यावरचं पीवायक्यू, लास्ट इयरला MPSC ने काय विचारलं, UPSC ने काय विचारलं, त्याचं analysis, PYQ analysis. तर पीवायक्यू मध्ये एकदा तुम्ही ओव्हरलुक केलं की कोणत्या टॉपिकला जास्त वेटेज आहे ते तुम्हाला कळतंय. हे हे दोन झाले. आता जर याच्या व्यतिरिक्त तुम्हाला वाटलं की आपल्या स्टडी मटेरियल मधून समजत नाहीये किंवा काय, मग त्या वेळेस तुम्ही कोचिंगचा अवलंब करू शकता. म्हणजे तुम्हाला एखादा ठिकाणी चांगलं मिळालं, गायडन्स मिळत असेल, प्रॉपर तुमचा फ्लो मेंटेन राहत असेल, ऑप्शनल कव्हर होत असेल, आणि तर तुम्ही कोचिंगचा नक्की विचार करा.
आणि ते केल्यामुळे तुम्हाला एक आयडिया पण येते, कॉम्पिटिशन कळते आणि लेटेस्ट ट्रेंडमध्ये असतात तुम्ही कोचिंग केल्यामुळे. तो एक बेनिफिट आहे की तुम्ही कोचिंग करावी, हे माझं वैयक्तिक मत आहे, केली पाहिजे, कारण की तुम्ही डिसिप्लिन राहता त्याच्यामध्ये आणि तुम्ही स्वतःचं मॉनिटरिंग करू शकतात मी कुठे आहे तयारीमध्ये. त्याच्यामुळे ऑप्शनलचे तुम्हाला जिथं चांगले अवेलेबल असतील तर तिथं कोचिंग केलं पाहिजे या मताचा मी आहे. आणि यामध्ये काही नाही केलं पाहिजे, रिसोर्सेस खूप सारे झाले, नाही एकाचं ऐकलं म्हणजे तुम्ही कोणत्या तरी एका गोष्टीवर स्टिक राहा, नाही की काय बऱ्याच वेळेस कसं होतं की नाही आता विजन आयएसच्या चांगल्या नोट्स आहे, नाही वाजेरामचं चांगले, म्हणजे हे UPSC च्या वेळेस होत व्हायचं. मग आता याच्यात पण तसंच आहे, ॲग्रिकल्चर एखादी इन्स्टिट्यूट आहे त्याच्या एक नोट्स आहेत, दुसऱ्या एका इन्स्टिट्यूटच्या आहे, तुम्ही काहीतरी एक कोचिंगचा फॉलो करा, नाही तर मग एक स्टँडर्ड बुक लिस्ट आहे ते फॉलो करा, किंवा दोघांचं अमालगेमेशन करून तुम्ही एक तुमच्या स्वतःच्या नोट्स तयार करा, पण तुमच्या नोट्स तयार असल्या पाहिजे. आत्ताचा जवळपास चार महिने किती वेळ आहे सर, आता कल्पना आहे साडेचार मे मध्ये होणार ना, आता सहा महिने आहे जवळपास, तर येत्या दोन महिन्यामध्ये किंवा तीन महिन्यामध्ये तुमचं सगळं कोचिंग वगैरे सगळं स्टडी मटेरियल वाचून वगैरे व्हायला पाहिजे आणि नंतरच्या पंधरा वीस दिवसात तुम्ही नोट्स मेकिंग करू शकतात. आणि राहिला आता आन्सर रायटिंगचा प्रश्न, आन्सर रायटिंगला P Y Q answer writing answer writing मध्ये पीवायक्यू तुम्ही लिहिलेच पाहिजे. मी माझा अनुभव सांगतो, मी जे पण मागचे MPSC चे होते त्याचं एक स्ट्रक्चर बनवून ठेवलं, ठीक आहे या टॉपिकवर काय क्वेश्चन आलाय किंवा कशा पद्धतीने क्वेश्चन येऊ शकतो, त्या अनुषंगाने तुम्हाला आन्सर रायटिंग करायचंय. आणि आन्सर रायटिंग करताना टू the point answer लिहिले गेले पाहिजे, जे विचारलंय तेच लिहायचं, नाही तर झाडाला बकरी बांधायची आणि सांगायचं बकरी किती भारी आहे, विचारलं झाड आहे, ते तसं नको. नो नॉनसेन्स अप्रोच ठेवायचा आन्सर रायटिंग मध्ये. आणि टेक्निकल सब्जेक्ट असल्यामुळे मार्क येतात, तुम्ही शंभर टक्के असा कोणताच नाही की तुम्ही शंभर टक्के पॉईंट्स लिहिले नाही, एटी नाईन्टी पर्सेंट पॉईंट जरी लिहिले तरी चांगले मार्क येतात. आणि दुसरा मुद्दा असा आहे की बऱ्याच मुलांना अजून टेक्निकल गोष्टी असल्यामुळे इंग्लिशचा काय प्रॉब्लेम येत असेल त्याच्यावर आधी सुरुवातीला त्यांनी मी तर सजेस्ट करेल की वर्क करावं, कारण की चांगलं लँग्वेज असणं हे खूप मस्ट आहे फॉरेस्ट एक्झामसाठी, टेक्निकल आहे आणि तुमची इंग्लिश तेवढी चांगली पाहिजे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला इझिली कम्युनिकेट करता येईल. अजून तर बाकी काही क्वेश्चन्स असतील तुमचे, डाऊट्स वगैरे ते विचारू शकता.
डाऊट्स विचारू शकता तुम्ही तुमचे.
सर, जे तुम्ही बोलला स्ट्रक्चर बनवून ठेवायचं नाही का, ते स्ट्रक्चर समजत नाही सध्या, कोणत्या टॉपिकवर क्लास होते नाही का, बनवायला पाहिजे.
हम्म.
म्हणजे इनिशियल स्टेज काय असली पाहिजे ऑप्शनलची?
हा, तर ऑप्शनल कोणता घेतलाय तुम्ही आता?
ॲग्रिकल्चरच ठेवलं म्हणजे बॅकग्राऊंडच ॲग्रिकल्चर आहे माझं.
आणि दुसरा? अच्छा, ऍग्रिकल्चर आहे. फॉर एक्झाम्पल तुम्हाला तुमची एखादी कन्सेप्ट सांगा की तुम्हाला एखादा टॉपिक असेल. माझा ऍग्रिकल्चर नाही, पण मी तुम्हाला एक रफ आयडिया देतो. हो.
आता बॉटनी आहे ना, त्याच्यामध्ये काही काही टॉपिक असतात थोडक्यात जीनचे, सेलचे वगैरे.
अच्छा,
तर त्या टॉपिकमध्ये
ते ते प्लांट ब्रीडिंगचं सांगितलं होतं तसं.
सेम प्रकारचे. प्लांट.
आता प्लांट ब्रीडिंग असेल ना, त्यांनी काय विचारलंय की एखादा क्वेश्चन असेल, प्लांट ब्रीडिंग काय आहे, त्याचे ऍप्लिकेशन काय आहे, तसा एक क्वेश्चन असतो. मग इंट्रो मध्ये काय करणार तुम्ही? इंट्रो मध्ये की डेफिनेशन घ्यायची आणि डेफिनेशन एखादा थिंकर असतो, सायंटिस्ट असतो, ज्याने प्लांट ब्रीडिंग शोधलं असेल किंवा काय, असे जे जे थिंकर्स तुम्हाला सापडताय, जे ज्या टॉपिक मध्ये सापडताय, ते सायंटिस्ट किंवा एखादा तज्ज्ञ व्यक्ती जो असेल याच्यातला, त्याची डेफिनेशन कोट केली तर चांगले इम्प्रेशन पडतं तुमचं आन्सर रायटिंग मध्ये आणि त्याला डेप्थ कळते. जो चेक करतो ना, अरे याने काहीतरी अभ्यास केला आहे, त्याच्यामुळे चांगले मार्क येऊ दे येऊ शकतात. नंतर आहे बॉडी. मग आता याच्यामध्ये काय आहे, प्लांट ब्रीडिंग, त्याचे टाइप्स काय असतात किंवा प्रोसेस कोणत्या कोणत्या आहे, नंतर त्याचे प्लांट्स इन्क्लूड कोणते, म्हणजे तुमचं आता टेक्निकल जे असेल ते असे तीन चार पाच पॉईंट येतील. ठीक आहे. आणि ऍप्लिकेशन, कन्क्लुजन, कन्क्लुजन मध्ये तुमचं काय फ्युचरिस्टिक ऍप्लिकेशन असेल त्याचं प्लांट ब्रीडिंगचं, ते तुम्ही ऍप्लिकेशन वाईज करू शकता. पण तुम्ही ट्राय करायचं की इंट्रो, बॉडी, कन्क्लुजन मेंटेन राहिलं पाहिजे. नाही तर विचारलं काय प्लांट ब्रीडिंग आणि गिव्ह it's application, नुसतं आपण प्लांट ब्रीडिंग आणि ऍप्लिकेशन जर स्टेट केले तर ते तुम्हाला ॲव्हरेज मार्क देऊन जाणार. पण तुम्ही प्लांट ब्रीडिंग त्याचे टाइप्स थोडे जरी काढले फ्लो चार्ट मध्ये, हे प्लांट ब्रीडिंग आहे, याचे हे टाइप्स आहे, एक सन डायग्राम काढून आले, शॉर्ट मध्ये तुम्ही लिहून लिहून येऊ शकता. आणि मॅक्सिमम ड्रॉइंग असतील, टेबल्स असतील, चार्ट्स असतील, ग्राफ्स असतील, जेवढे तुम्हाला काढता येतील तेवढे काढणं गरजेचं आहे. आता फॉर एक्झाम्पल माझा एक टॉपिक होता जिओलॉजी मध्ये टाइप्स ऑफ फोल्ड किंवा फोल्ड्स अँड फोल्ड्सचं क्लासिफिकेशन. मग आता आमच्याकडे डेफिनेशन होतं की फ्लुटिस सायंटिस्ट होता, त्याने काही क्लासिफिकेशन दिले, रामसे होता एक. मग मी त्याच्या रामसेची डेफिनेशन दिली की या या डेफिनेशनमुळे हे असे फोल्ड आहेत, त्यांचे खालील प्रकारे टाइप्स पडतात. मग त्याने असं ग्राफ वगैरे काढून दिलेला की या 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 टाईपचे असतात, या क्लास म्हणजे या पार्टमध्ये या टाईपचे फोल्ड असतात, या टाईपमध्ये या फोल्डचे. नंतर आमचा फ्लुटिस क्लासिफिकेशन होता. फ्लुटिस क्लासिफिकेशन मध्ये मग त्याने वेगवेगळ्या प्रकारचे जसे इन्क्लिनेशन असतात, हे इन्क्लिनेशन असणार, इकडे स्ट्रेट असणार, म्हणजे त्याने डायग्रामॅटिकली प्रेझेंट केलेलं तसंच मी रिप्रोड्यूस करायचा प्रयत्न केला. बाकीच्या मुलांनी काय केलं, टायप फोल्ड्स असतात, symmetrical folds, asymmetrical folds, normal folds किंवा मग रिव्हर्स फोल्ड, ते असे नॉर्मल टाईप मेन्शन करून आले तर ॲव्हरेज मार्क मिळाले. मी डायग्राम काढल्या त्याच्यामुळे मला जास्त मार्क मिळाले असं असं मला वाटतं. हाच अप्रोच आहे तो थोडा आपल्याला वेगळा करायचा आहे. जे जे पण तुम्हाला इनोव्हेटिव्ह पद्धतीने करता येईल तेवढं इनोव्हेटिव्ह पद्धतीने करायचं आहे. अजून काय? जिओलॉजी आणि ॲग्रिकल्चर.
आता ॲग्रिकल्चर उद्या येते जिओलॉजीसाठी सर काय केलं?
अच्छा, जिओलॉजीसाठी मी पर्सनली UPSC साठी दुसरा कोचिंग केलेला प्लॅनेट जिओलॉजीचा. आणि तुम्ही बघू शकता आता MPSC चं मला नाही माहिती सर कोण कंडक्ट करतंय किंवा टीचर्स कसे आहेत.
तर यावेळेस फर्स्ट आहे, तर अजून आता मी शोधते त्याप्रमाणे कुठेच मला जिओलॉजीचं भेटत नाही.
अच्छा अच्छा,
तर असं तुम्ही काय सजेस्ट कराल?
सजेस्ट मग आहे UPSC चे आहेत खूप सारे कोचिंग आहे जे जिओलॉजी प्रोव्हाइड करतात. हां, मग त्या त्याच्यावर तुम्ही अवलंबून राहू शकतात. किंवा मग बघू सर आता एखादा टीचर आणला सरांनी तर म्हणजे आहे जिओलॉजी असा पण तुम्ही नोट्स मधून कव्हर केला तरी चालणार आहे, पण फक्त टेक्निकल असल्यामुळे तर समजून घ्यायला अवघड आहे स्टार्टिंगला. मोस्टली क्रिस्टलोग्राफी जो पार्ट आहे, मिनरॉलॉजी पार्ट आहे, इग्नियस किंवा मग बाकीचं मेटामॉर्फिझम आहे जो सेडिमेंटॉलॉजी वगैरे, तो पार्ट जरा टेक्निकल आहे. स्ट्रॅटिग्राफीचा पार्ट टेक्निकल आहे, जे तुम्हाला मेमोराईज करणं आहे गोष्टी आणि ते रिप्रोड्यूस करणं आहे. कारण की टेक्निकल गोष्टीमध्ये जर चुकीचं लिहिलं किंवा काही जरा चुकलं तर मार्क कमीच होणार आहे. तुम्हाला एक तर बरोबर लिहा आणि चांगले मार्क घ्या, आणि चुकीचं गेलं तर गेलं, चुकीला माफी नाही.
आन्सर रायटिंग किती वेळ आणि कधी सुरू चालू करावं? कारण बऱ्याच लोकांचा प्रश्न असतो की किती वेळा लिहावं.
प्रॅक्टिस माझ्या मते तरी एकदा तुम्ही पूर्ण ऑप्शनल कव्हर झाल्यानंतर एक बेसिक आयडिया येते की ऑप्शनल मध्ये आहे काय, आणि त्यानंतर मग तुम्ही जेव्हा तुमचं रिव्हिजन करतात त्या side by side answer writing करू शकतात. कारण की सुरुवातीला इनर्शिया असतो सर, तो जसा टॉपिक आपण केला कम्प्लीट, अरे टॉपिक सोपा आहे, आणि नंतर आन्सर रायटिंग करतो तेव्हा आपल्याला जमते. पण जसे जसे टॉपिक्स येत जातात येत जातात तेव्हा आपल्याला ते बर्डन वाढत जातं. एकदा का आन्सर म्हणजे कसं आहे, स्मार्टली आपल्याला खेळायचंय. आता UPSC ला दोन ऑप्शनल, दोन पेपर होतात प्रत्येक ऑप्शनलचे, पेपर वन पेपर टू. तसं MPSC त नाहीये. MPSC मध्ये दोघांचा एकच पेपर आहे, पण टार्गेट एरिया तुम्हाला चूज करता येतात. लो हँगिंग फ्रुट्स असेल, जे युनिट्स असेल ते आपण चांगल्या पद्धतीने करून जायचं, तिथे एकदम बाप बनून जायचं त्या, त्या सब्जेक्ट सब टॉपिकचा. आणि जे अवघड असतील ते आपल्याला ॲव्हरेज मार्क दिले तरी चालतंय. तेवढा अप्रोच ठेवलेला.
चोवीस ला अप्रोच काय वाटला आयोगाचा आपल्याला? म्हणजे आता पहिल्यांदाच झालं आपलं सिलेबस, ते I F S सारखं पॅटर्न फॉलो केला त्यांनी syllabus oriented.
हो हो same same seventy eighty percent I F एसचे क्वेश्चन रिफ्लेक्ट झालेले. मग फक्त अप्रोच थोडा, मग ते विचारलं सोपं आहे, फॉल्ट्स काय असतात, फॉल्टचं क्लासिफिकेशन काय आहे, किंवा विचारलंय तुम्हाला स्ट्रॅटिग्राफी काय आहे डिफाईन करा, आणि अजून काहीतरी क्वेश्चन होता, म्हणजे साधं साधंच विचारलंय, पण तुम्ही लिहिता कसं त्याच्यावर डिपेंड आहे. आणि आन्सर एकदम शॉर्ट पण असतं आणि मग तुम्हाला एकदम टेक्निकल लिहायचं तसं पण आहे. मग जस जसा अभ्यास तुमचा डीप होणार, जसं तुम्हाला कळत जाणार एक एका सब्जेक्टमध्ये, तसं तसं आहे. कारण की ते मास्टर्स लेवलचं अपेक्षित आहे इथं उत्तर लिहिणं, त्या त्या डेप्थ पर्यंत आपले उत्तर आले पाहिजे.
आठ मार्कासाठी, दहा मार्कासाठी, पंधरा मार्कासाठी किती लिहिले जातात ते सांगा.
आता फॉर एक्झाम्पल आपले एट मार्क्स, टेन मार्क्स आणि फिफ्टीन मार्क्स असे तीन प्रकारचे येतात. हे आठ मार्काचे जवळपास सात क्वेश्चन आहे, त्याच्यापैकी पाच लिहायचे आहेत, बरोबर. हे तर याचा पॅटर्न माहितीच आहे तुम्हाला की प्रत्येक सेक्शनमध्ये तीन असणार, टेन अँड फिफ्टीन मार्क्सचे. तर ते प्रत्येक ए आणि बी मध्ये एका सेक्शनमध्ये कमीत कमी दोन अटेम्प्ट व्हायला पाहिजे. मग त्यावेळेस काय करायचं, मी काय केलेलं, रफ रफ शीट असते, रफ शीट मध्ये स्टार्टिंगलाच असते पेपरच्या, तिथं आठ मार्क्स असेल तर मी लिहिलं वन ट्वेंटी फाय वर्ड्स, असं मेन्शन नाही ना केलं किती वर्ड्स लिहायचंय काय, ओपन एंड आहे. आठ मार्कासाठी किती, eight one twenty five words, ten मार्कासाठी one fifty words आणि फिफ्टीन मार्क्ससाठी टू फिफ्टी वर्ड्स. आणि हे झालं वर्डिंगचं. पण लेंथ किती, आता आपला साधा पेपर असतो, दहावी बारावीला कसे पेपर लिहितात तसे रेषांवाला, मग आठ मार्कासाठी हे पूर्ण पेज आणि नेक्स्ट पेज हा एवढं भरेल अर्ध, आठ मार्काची लेंथ एवढी. टेन मार्कासाठी एवढं पूर्ण लिहायचं, फिफ्टीन मार्कासाठी एक पेज ऍड करा, हे पूर्ण कंप्लीट करायचे फिफ्टीनचे. आणि टोटल तुम्हाला पन्नासच्या आसपास क्वेश्चन पेजेस भरले पाहिजे असे या हिशोबाने पूर्ण पेपर कव्हर करायचं शेवटच्या पानापर्यंत, म्हणजे सोडायचं काही नाही. आणि चांगले मार्क पाहिजे तर पूर्ण पेपर कव्हर झालाच पाहिजे, नाहीतर मग अर्धा पेपर झाला कव्हर, नाहीतर तुमचं सिलेक्शन नाही होऊ शकत. आणि यावेळेस जागा चांगल्या आहेत सर, वन फोर्टी फोर जागा आहेत. आणि मला सिन्सिअरली वाटतं की मुलांनी केलं पाहिजे ऑप्शनल्स, आणि ऑपॉर्च्युनिटी चांगली आहे. कारण की तुम्ही जरी बघितलं ना तर कॉम्पिटिशन त्या मानाने नसणार आहे एवढी, जे की कारण की प्रत्येकाच्या कॅपेबिलिटीमध्ये नसतं की दोन दोन ऑप्शनल तयार करायचे आणि व्यवस्थित करायचे. तुम्ही जर चांगलं प्रिपेअर केला, व्यवस्थित आन्सर रायटिंग केली, नक्कीच तुम्हाला त्याचा बेनिफिट होऊ शकतो.